जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मौजे सुंदरवाडी फाटी येथे छत्रपती संभाजीनगर एकादत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये काही टॉपचे नंदी आपल्याला नक्की कोणत्या गटात पळाली ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आदतच्या गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि रुद्राची गाडी मित्रांनो सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक तेरामध्ये मित्रांनो प्रभू आणि पिस्टनची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहे. व दुसऱ्याच्या गट क्रमांक दोनमध्ये मित्रांनो शाकीरभाई यांचा सम्राटची गाडी मित्रांनो सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक तीनमध्ये मित्रांनो संभाजीनगरचे अनबान शान लखन आणि मल्हारची गाडी मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये सुंदररित्या पळून सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.